आहेरवाडी येथील कोनापुरे प्रशालेच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी येथील मल्लाप्पा कोनापुरे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता 10वीची 2012 आणि इयत्ता 12वी 2014 या शैक्षणिक वर्षातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा आयोजित करण्यात आला होता. स्नेहमेळाव्याचे अध्यक्षस्थानी माजी निवृत्त प्राचार्य तुपद यांनी भूषवले. तब्बल 13 वर्षानंतर सर्व मित्रमैत्रिणी एकत्रित भेटल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसत होता. प्रथमतः या स्नेहमेळाव्यासाठी भव्य असा मंडप उभारण्यात आला होता. प्रारंभी माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी मंडपाच्या मुख्यद्वारापासून ते स्टेजपर्यंत दोन्ही बाजूस निवृत्त शिक्षक व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे गुलाब पुष्पवृष्टीने स्वागत करण्यात आले. त्यानंतर निवृत्त शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे विद्यार्थी व विद्यार्थिनींकडून शाल व बुके देऊन शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्व शिक्षकांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपला परिचय करून दिला व विद्यार्थ्यांचा सत्कार शिक्षकांकडून करण्यात आला. यावेळी 65 विद्यार्थ्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. यामध्ये सामान्य नागरिकांपासून ते साहित्य, शेतकरी, शिक्षण, कला, क्रीडा, राजकारण, अधिकारी, पोलीस, डॉक्टर, मीडिया, पत्रकार, गृहिणी आदी क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यानंतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनींसह स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. यानंतर वर्गात एकत्रितरित्या येऊन सर्व शिक्षकांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य तुपत सर, विद्यमान प्राचार्य श्रीमती संध्या कुणाळे मॅडम, विश्वनाथ गावडे सर, बापूराव पुजारी सर, शिवानंद बाके, मधुकर दिंडोरे, सिद्धाराम बिराजदार, दयानंद स्वामी, पांडुरंग बॉले, रामचंद्र चिंचोळ, रेवणसिद्ध उमाटे, धोंडप्पा बोरुटे, श्रीमती सुनीता मंगरुळकर, रेणुका बिराजदार, विश्वनाथ चडचण, सुशांत फुंडीफल्ले, हिरेमठ योगेश, प्रियांका नवगिरे, प्रियांका पाटील चव्हाण, तसेच कॉलेजचे प्राध्यापक सुधाकर फुंडीपल्ले, गुरुनाथ दिंडोरे, नागनाथ बम्मनगे, अनिलकुमार बाके, रेखा कोरे, शाबुद्दीन शेख, सिद्धाराम फुंडीपल्ले, शिवशरण दिंडोरे, महादेव बिराजदार, शांती बिराप्पा कापसे, शुभम कांबळे, महादेव वाघमोडे, सिद्धाराम शरणार्थी आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.